होतअसेलेले मानसिक प्रदूषण फार घातक ठरणारे -रतन अघमकर. आजच्या समाजात केवळ पर्यावरण आणि सामाजिक वातावरणच प्रदूषित झालं नसून त्यापेक्षा आपले होत असलेले मानसिक प्रदूषण फार घातक ठरणार आहे. त्यामुळे समाज वेळीच सावध झाला नाही तर येणाऱ्या पिढ्यांना त्यांची फार मोठी किंमत मोजावी लागेल, असे प्रतिपादन रतन अघमकर यांनी केले. ते माजी विद्यार्थिनी आयोजित केलेल्या कृतज्ञता समारोहात शिक्षकांच्या सत्कार प्रसंगी प्रातिनिधिक स्वरूपात सत्काराला उत्तर देताना बोलत होते. 1 डिसेंबर रोजी नाना मुंदडा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, मालेगाव, जिल्हा वाशिम इथं वर्ष 1989ला वर्ग 10वीमध्ये शिकत असणाऱ्या बॅचनं 35 वर्षापूर्वी नंतर एकत्र येऊन हा कृतज्ञता सोहळा व जुन्या वर्गमित्रांचा गेट टुगेदरच्या माध्यमातून हा सोहळा घडवून आणला. या कार्यक्रमात सेवानिवृत्त उपमुख्याध्यापक श्रीकिसन मानधणे, हिम्मतराव देवकते, एकनाथराव पाटील, पुरुषोत्तम मुंदडा, नारायण मारू, रतन अघमकर, संतोष सारडा, सुधाकर पखाले, अरविंद देशमुख, गणपत चव्हाण, वसंत अवचार, मनकर्णा तायडे, श्रद्धा राजे, विद्यमान मुख्याध्यापक दिनेश उंटवाल आदी शिक्षक उपस्थित होते. आपलं आयुष्य घडवताना नैतिकतेचे धडे देणाऱ्या गुरुजनांचं स्वागत वाद्यवृंदच्या निनादात करण्यात आलं. प्रथम राष्ट्रगीत झाल्यानंतर विद्यार्थी वर्गाकडून गुरुजनांचं पाद्यपूजन, औक्षण, शाल, श्रीफळ, स्मरणचिन्ह व सन्मानपत्र देण्यात आला. स्मरणचिन्हावरील कृतज्ञता पत्राचं वाचन करून गुरूंना वंदन करण्यात आले. नंतर बॅचमधील माजी विद्यार्थी, देशसेवेचा बॉन्ड संपलेल्या कॅप्टन प्रकाश गायकवाड व लेफ्टनंट लक्ष्मण खडसे यांच्या गुरुजनांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आपलं आयुष्य घडवताना नैतिकतेचा पाठ देणाऱ्या गुरुजनांना प्रति आणि शाळेप्रती काही मनोगत व्यक्त करण्यात आले. बॅचकडून काही वाचनीय पुस्तके शाळेच्या वाचनालयाला भेट करण्यात आली. नंतर दिवंगत गुरुजन व वर्गमित्र यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नंतर गुरुजनांची समायोचित भाषणं झाली. नंतर रीतसर शाळेची घंटा घेऊन वर्ग भरवण्यात आला. गुरुजनांनी तासिका घेत विद्यार्थ्यांना पेन व चॉकलेट याचे वाटप केले. या प्रसंगी सर्वांचा कंठार दाटून आला. नंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. गुरुजनांना निरोप देताना सर्व गहिवरून गेले होते. त्यानंतर काही सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन जड अंतःकरणानं समारोप करण्यात आला. अतिशय आनंदात संपन्न झालेल्या या कार्यक्रमात भविष्यात सुद्धा एकमेकाच्या सुखदुःखाविषयी सजग राहा, काही विधायक कार्य करण्याचा मनोदय व्यक्त करण्यात आला. स्थानिक डॉक्टर सौ रेणुका कापुरे जोगदंड व मित्रमैत्रिणी यांच्या कृती संकल्पनेतून तसेच बाहेरगावी असणाऱ्या मित्रपरिवाराच्या ऊर्जेतून या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास डॉक्टर रेणुका जोगदंड कापुरे, स्मिता मुंजाळ, संगीता शर्मा, राजश्री एन्नेवार, अनिता लहाने, सीमा बिर्ला, कविता ओझा, ज्योती विढोळे, मंजुषा देशमुख, स्मिता काटे, पूनम शर्मा, प्रीती गोरे, डॉक्टर वर्षा शिंदे, लीना गवळी, मनीषा लाहोटी ओझा, जयेश गंगाळे, राजेश कोठेकर, चेतन गोरेगावकर, कॅप्टन प्रकाश गायकवाड, लेफ्टनंट लक्ष्मण खडसे, पुरुषोत्तम चोपकर, बंडू साठे, सुधीर काबरा, विष्णू ठाकरे, कटू बुडदे, भास्कर लोहकरे, देवीदास परिहार, रवींद्र तिवारी, प्रमोद सोमानी, संतोष लतुरिया, अरुण दहात्रे, योगेश भुतडा, सुरेश मांधणे, प्रमोद देशपांडे, नंदू सावळे, ॲडव्होकेट सुदर्शन गायकवाड, विनोद सारडा, सुरेश ताजने, महेश बिर्ला, सुरेश मुंदडा, गजानन कुबडे, मंचक तायडे, डॉक्टर अश्विन काटेकर, सुरेश दरक, डॉक्टर जयंत पिपळकर आदी माजी विद्यार्थी संमेलनासाठी झटले आणि त्यांनी सुंदर कार्यक्रम घडवून आणला. प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरूळपीर प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.